सध्या राज्यात सूर्य आग ओकत असून उष्णतेची लाट पसरली आहे. आज अकोला येथे तापमान 45.5 अंश सेल्सिअस नोंदवले गेले, जे या मोसमातील सर्वोच्च तापमान नोंदले गेले. आपण राज्यातील तापमानाविषयी महत्वाची बातमी पाहतोय. येत्या 2 ते 3 दिवसात अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, जळगाव या जिल्ह्यांमध्ये तापमान 44 अंश सेल्सिअस पर्यंत जाऊ शकते. अकोला आणि जळगाव इथे तापमान 46 अंश सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. या पट्ट्यात उष्णतेची लाट किंवा उष्णतेची लाट सदृश स्थिती पाहायला मिळते. मात्र दुसरीकडे अरबी समुद्रातून येणारे वारे उद्यापासून सक्रिय होणार असल्यामुळे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर इथे तापमानात थोडीशी घट अपेक्षित आहे. 2 दिवसानंतर ही घट नाशिकच्या आसपास भागांमध्येही दिसून येईल. आठवड्याच्या शेवटी उत्तर महाराष्ट्रातील उष्णतेची लाट कमी होईल. मान्सूनची उत्तर अक्षीय रेषा काल ज्या ठिकाणी होती तिथे आजही स्थित आहे. येत्या 2 दिवसात मान्सून बंगालच्या उपसागरातील उत्तरेकडील, दक्षिण पूर्वेकडील, दक्षिण पश्चिमेकडील भाग तसेच श्रीलंकेच्या काही भागांमध्ये पुढे सरकण्याची अनुकूल स्थिती आहे. सध्या बंगालच्या उपसागरात एक तीव्रता कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, ज्याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.